नमस्कार मंडळी, मी Sarika. Gharguti tadka -1 मध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत. आज मी तुम्हाला दाखवणार आहे ओल्या हळदीची भाजी. खूप छान झालेली आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. ओल्या हळदीची भाजी करण्यासाठी मी इथे घेतलेली आहे एक पाव ओली हळद. ही भाजी मार्केटमध्ये सहज मिळून जाते. या हळदीला स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता यावरची साल काढून किसून घ्यायची आहे. आपली इथे हळदीची भाजी तयार होण्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल आणि हा व्हिडिओ पहिल्यांदा पाहत असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओला लाईक करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेलघंटी दाबायला अजिबात विसरू नका, कारण मी जे जे व्हिडिओ अपलोड करणार आहे त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन पडून माझे नवनवीन व्हिडिओ पाहायला भेटेल. हळदीची साल काढून झालेली आहे. बघा, माझ्या हात सुद्धा साल काढताना पिवळे झालेले आहे. आता हळदीला आपण किसणीने किसून घेऊया. आपली इथे ओली हळद किसून झालेली आहे. किसलेल्या हळदीचा कलर बघा किती छान दिसतो. आता ही किसलेली हळद तेलामध्ये परतून घ्यायची आहे. पॅनमधलं तेल तापलेलं आहे. जितकी इथे हळद आहे त्याच्या निम्म तेल घेतलेलं आहे. याच तेलामध्ये साधारण 5 मिनिटं ही ओली हळद झाकण ठेवून तेलावरच वाफून घ्यायची आहे. हळदीला व्यवस्थित तेलामध्ये परतून घेऊया. हळदीच्या भाजीमध्ये घालण्यासाठी इथे हिरवे ओले वाटाणे घेतलेले आहे आणि फ्लॉवर घेतलेले आहे. ओले वाटाणे आणि फ्लॉवर सुद्धा तेलात तळून घ्यायचे आहे. आलं लसूण सुद्धा ठेचून घेतलेले आहे. आता आपण पाहूया हळद मस्त शिजलेली आहे की नाही. हळद शिजताना पॅनला अशी चिटकते. हळूहळू व्यवस्थित शिजली की ती मोकळी होते आणि पॅनला चिटकत नाही. तर उलटण्याने ही अशी कमी गॅसवर तिला मध्ये मध्ये हलवत राहायचं, म्हणजे ती चिटकणार नाही. हळद मस्त शिजलेली आहे, तिला प्लेटमध्ये काढून घेऊया. आता ह्या तेलामध्ये ओले वाटाणे घालून हे सुद्धा परतून घेऊया. ओले वाटाणे तेलात परतून झालेले आहे. प्लेटीमध्ये वाटाणे काढून घेऊया. त्यानंतर फ्लॉवर घालून व्यवस्थित परतून घेऊया.
फ्लॉवरसुद्धा इथे परतून झालेली आहे. आता तिला सुद्धा प्लेटीमध्ये काढून घेऊया. पॅनमध्ये थोडंसं तेल शिल्लक राहिलेलं आहे. आता त्यामध्ये पाव चमचा जिरे आणि थोडासा कढीपत्ता घालून घेऊया. जिरे आणि कढीपत्ता तडतडल्यानंतर चिरलेला कांदा घालून घेऊया. व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. इथे एक मध्यम आकाराचा कांदा घेतलेला आहे. कांदा व्यवस्थित परतल्यानंतर ठेचलेला आलं आणि लसूण घालून घेऊया. पाव चमचा धना पावडर, पाव चमचा जिरा पावडर घालून घेऊया. एक चमचा मसाला घालून घेऊया. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे इथे मसाला घ्या. मसाला व्यवस्थित परतल्यानंतर तळलेले हिरवे वाटाणे, फ्लॉवर आणि हळद घालून मिक्स करून घेऊया. या भाजीमध्ये पाण्याचा वापर न करता ही भाजी शिजून घ्यायची आहे. त्यासाठी मी इथे दही घालणार आहे. भाज्या व्यवस्थित मिक्स केल्यानंतर चवीपुरतं मीठ घालून घेऊया. आता दही घालून घेऊया. साधारण इथे 2 चमचे दही घेतलेलं आहे. दह्यामध्ये मिक्स करून व्यवस्थित यावर झाकण ठेवून आपण 5 मिनिटं वाफवून घेऊया. 5 मिनिटं झालेली आहे. आपण गॅस बंद करून पाहूया. तर मस्त अशी आपली भाजी हळदीची तयार झालेली आहे. वाटाणा आणि फ्लॉवर सुद्धा छान शिजलेला आहे. तर I hope तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडला असेल. नक्की घरी ट्राय करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओला लाईक करा. Thank you for watching. पुन्हा भेटू अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.